कर्जत तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत भालिवडी हद्दीतील बौद्ध समाजासाठी असलेल्या एकमेव स्मशानभूमीची स्थिती अत्यंत दयनीय असून प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे बौद्ध बांधवांना मृत व्यक्तीच्या अंत्यसंस्कारावेळी अनेक तात्कालिक अडचणींना सामोरे जावे लागत आहे. भालिवडी हद्दीत साधारण पंधरा ते वीस बौद्ध घरांच्या वस्तीकरिता उपलब्ध असलेली स्मशानभूमी खुल्या दगडी जागेवर स्थित आहे, जिथे केवळ सहा लोखंडी पोलचे सरण उभे आहे. छताच्या कोणत्याही संरचनेचा अभाव असल्याने उघड्या आकाशाखाली अंत्यविधी पार पडतात. पावसात गवतामध्ये पार्थिव ठेवावे लागते आणि अंत्यविधीसाठी सुरक्षित रस्ता नसल्यामुळे बांधवांना पायवाट तुडवत स्मशानभूमीकडे जावे लागते. स्मशानभूमीत शेड, चौथरा आणि रस्ता उपलब्ध नसल्यामुळे स्मशानविधी असह्य वेदनांनी युक्त असतो. बौद्ध समाजाने वारंवार ग्रामपंचायतीकडे पत्र्याची शेड, चौथरा व पक्का रस्ता उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे. मात्र ग्रामविकास अधिकाऱ्यांकडून निधी नाही अशी प्रतिक्रिया मिळत आहे. स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष लोटूनही अंत्यविधीच्या वेळेस अशी त्रासदायक अवस्था असणे हे शासन व्यवस्थेचे अपयश दर्शवते.
Janoday करिता गणेश पवार, कर्जत.